दहा वर्ष आधी मिस्टरनी असंच माइंडसेट केलेला. आदिती चल, आपल्याला आपले महागुरु मेंटर त्यांना ऐकायचे ऐकायचे. इगो होता, हे काय सांगतील आपल्याला, आपण लय भारी, आपण लय भारी. पण जेव्हा पेण येथे मंथन हॉटेल असेल, बरेच लोकांना माहिती असेल, सरांना लांबून मी बघत होती, सरांच्या डोळ्यात जे भाव होते, लोकांना एकदम प्रेमाने आपुलकीने समजवत होते का कसं शून्यातून विश्वाचा प्रवास आपल्याला करता येतोय. जे स्वप्न सुद्धा आपण बघितलेच नाहीये ते सुद्धा आपण पूर्ण करू शकतो. फक्त सत्य आणि प्रामाणिकपणे या बिझनेसला तुम्ही शिकत राहा. काय बोलले सर, करू नका, शिकत राहा, शिकण्यासाठी या. सरांच्या चेहऱ्यावरती जे भाव होते ना ते हृदयाला कुठेतरी स्पर्श झाला. असं वाटलं आपल्या घरात आपले सख्खे सोयरे भाव बंद पण येत नाहीये सांगायला, आणि ही व्यक्ती जर एवढा जीव तोडून लोकांना समजवत आहेत तर नक्की काहीतरी ताकद असेल. सरांना ज्या दिवशी बघितलं ऐकलं त्या दिवसापासून इंटरेस्ट वाढत गेला. सरांचे सेशन घेऊन घेऊन सरांचा हात पकडून पकडून सर्वप्रथम टीसी कधी होणार एक क्रेज होता या बिझनेस मध्ये नवीन लोकांना असतो ना, आपण टीसी म्हणजे साला नाही तो साप बन गया. टीसी झाल्यानंतर असं वाटलं आता आपण एसटीसी कधी होणार, एसटीसी झाल्यानंतर वाटलं एमटीसी कधी होणार. आणि जेव्हा जेव्हा साहेबांना आयटीसी म्हणून स्टेजवरती बघायचं ना, असा विश्वास होता सर आम्ही कधी आयटीसी बनणार. सर बोलायचे बनणारच, शंभर टक्के बनणार. आणि सरांच्या आशीर्वादाने बरेच वादळ वारा अनेक लोकांच्या आयुष्यात येतो, आपल्या जॉबमध्ये पण येतो, व्यवसाय असेल तिथे सुद्धा येतो. आम्हाला सुद्धा इथे अनेक प्रॉब्लेम आडी अडचणी आले, पण आज सर आमच्या सोबत होते, सरांचा हात आमच्या सोबत होता, म्हणून आज ही prestigious rank international team coordinator मी सर मनापासून धन्यवाद करते. सर तुम्ही आमच्या सोबत नसले असते तर हा प्रवास कदाचित झाला नसता. धन्यवाद म्हणते सरांना, धन्यवाद म्हणते साखरे सरांना ज्यांनी धक्का मारून या बिझनेस मध्ये मला आणलं. कारण की स्टार्टिंगला कळत नव्हता, इगो होता, पण घरातच हंटर घेऊन नाही बोलत शक-, शकत नव्हती म्हणून हो बोलली, या बिझनेस मध्ये आली, शिकत गेली. आज तुमच्या समोर सव्वा कोटीचे घरात राहते, हायेस्ट इन्कम पाच लाख एकोणतीस हजार, आठवडा दोन लाख दहा हजार सुद्धा या साहेबांनी सरांनी केलेला. महागुरु झाले, बिझनेस मध्ये आणणारे माझे मेंटर झाले, पण हे शक्य झाले ना तर जेव्हा मी या बिझनेसला स्टार्ट केलेला, बाबे सर नेहमी म्हणतात आपण माय लाईफस्टाईलचा दिवा खानदानात पहिले व्यक्ती मार्केटमध्ये दिवा घेऊन चालली आणि लोक होलसेल मध्ये विजवायला बसायचे, घरातले विश्वास ठेवत नव्हते, तेव्हा एक अनोळखी व्यक्तीने विश्वास ठेवला आणि आज तुम्ही बघतायत का रोहामध्ये काय नजारा आहे. असे भावापेक्षा जास्त जे आम्हाला जवळचे आहेत तुमचे सगळ्यांचे हिरो प्रशांत भोईर सर, प्रगती मॅडम, हे सक्सेस आहे ना.
सक्सेस ना टीम वर्क आहे, टीम वर्क. तुम्ही आम्ही लय भारी असणार ना, काही उपयोग नाहीये. जिथपर्यंत आपल्यासोबत, आपल्या वरती, आपल्या खाली, आपल्यासोबत मार्गदर्शन करणारा आणि आपल्यासोबत मार्गावरती चालणारा कोण नसेल ना, आपली प्रगती होत नाही. भोईर सरांनी विश्वास ठेवला आमच्यावरती, काम करत गेले. आज तुम्ही बघताय चमचमाती रँक आहे की नाही, प्रेस्टिजियस रँक. अतेंद्र वाणी सर डे वन पासून मेहनत करतायत. किती लोक हलवायला आले, हलले नाही. मनोज चव्हाण सर ऐकलं त्यांना तुम्ही, शीतल शिंदे मॅडम, असे अनोळखी लोक आमच्या आयुष्यात आले आणि आयुष्यात खूप मोठी प्रगती झाली. सिनियर सपोर्ट आहे, आमच्या आयुष्यात बदल होऊ शकतो, तुमच्याही आयुष्यात होणार आहे. घर झाला सर स्वप्न दाखवत होते मॅडम सर, घर होईल, गाडी होईल, बंगला होईल, बँक बॅलन्स होईल, गोल्ड होईल. गोल्ड कसं दिसतंय? गोल्ड दिसतंय ना? पण आम्ही जेव्हा या बिझनेसला स्टार्ट केलं ना, पैसे नव्हते. छोटीशी गंठन लग्नात एकच दिलेला आहे सरांनी गिफ्ट, अडीच तोळ्याची माळ, ती गहाण ठेवून या बिझनेसला स्टार्ट केलेला. आज जसं हार काढत होते ना सर, बघते आहे की नाही, साडे अकरा तोळ्याची गंठन फक्त आणि फक्त या बिझनेसची ताकद. किती महिलांनी फायदा होते? हा, बरेच महिला हात वर करतात. तर सगळ्यांच्या आयुष्यात हे भेटणारे फक्त मार्ग आलेला आहे, मार्गदर्शक ऐकायचं आपल्याला. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून खूप मोठी प्रगती करायची, क्रांती करायची. Wish all the best. Jai Hind, Jai lifestyle.